हातकणंगले इथं सुरू असलेल्या अंजनशलाका प्रतिष्ठा महोत्सवामध्ये पार्श्वनाथ भगवानांचा जन्मकल्याणक महोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. यावेळी प्रभू सुरीश्वरजी महाराज यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या महोत्सवासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. हातकणंगलेमध्ये संघवी मानकचंद वर्दीचंद ललवाणी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं नूतन शंकेश्वर पार्श्वनाथ मंदिरामध्ये अंजना शलाका प्रतिष्ठा महोत्सव सुरू आहे. त्यामध्ये आज भगवान पार्श्वनाथ यांचा जन्मकल्याणक सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. पहाटे मंदिरामध्ये मंगल आरती झाल्यानंतर सहा वाजता जन्मकल्याणक विधान संपन्न झाला. साडेनऊ वाजता पार्श्वनाथ तीर्थंकर यांच्यासह आचार्य श्री सहसंघाचं वाराणसी दरबारामध्ये सवाद्य जंगी स्वागत झालं. त्यानंतर छप्पन दिक्कुमारका महोत्सव संपन्न झाला. चौसष्ट इंदिरांच्या द्वारे मेरू पर्वतावर भगवान पार्श्वनाथांवर अभिषेक महोत्सव संपन्न झाला. हे सर्व धार्मिक कार्यक्रम नाटिकेद्वारे प्रत्यक्ष साकारण्यात आले होते. यावेळी आचार्य श्री जीनमनी प्रभू सुरीश्वरजी महाराज यांनी धर्मोपदेश केला. साधू संत जेवतात ते शरीरासाठी नाही, तर दुसऱ्या दिवशी पुन्हा तपश्चर्या करता यावी यासाठी. साधू संतांचा सत्संग अतिशय महत्त्वाचा आहे. पैसा प्रतिष्ठा उपयोगाची नाही. भावना जर चांगली नसेल तर पैसा आणि प्रतिष्ठा व्यर्थ आहे. भावना स्वच्छ आणि निर्मळ असेल तर सम्यक दर्शन प्राप्त होऊ शकतं, असं मार्गदर्शन त्यांनी केलं. सायंकाळी कुमारपाल महाराज यांच्या वतीनं तीर्थंकरांची आरती झाली. रात्री आठ वाजता गुरुभक्ती आणि संगीत आरतीचा कार्यक्रम झाला. यावेळी इचलकरंजी, जयसिंगपूरसह महाराष्ट्र, गुजरात राज्यातून भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.